जोपर्यंत काँग्रेसचा सुपडा साफ होत नाही तोपर्यंत तो गप बसत नाही, असा पलटवार मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी वडेट्टीवारावर केला आहे. नागपुरात आज ओबीसींचा मोर्चा झाला, त्यात वडेट्टीवारांनी जरांगेवर सडकून टीका केली. त्याला जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिलं असून वडेट्टीवार चांगला माणूस होता, विरोधी पक्षनेता होता, पण नाशिकच्या षडयंत्रात गुंतला आहे. तो छगन भुजबळांचा आहारी गेलाय. त्याचे सगळे शब्द हे छगन भुजबळांचे आहेत. त्यामुळे परळीच्या लाभार्थ्यासारखंच आता वडेट्टीवारांचं होत आहे. जोपर्यंत काँग्रेसचा सुपडा साफ होत नाही तोपर्यंत तो गप बसत नाही, असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. यासह बीडमध्ये निघणारा ओबीसीचा मोर्चा हा ओबीसीचा मोर्चा नाही तर जातीवादी अलिबाबाचा मोर्चा आहे. ओबीसीनी त्यांच्या नादी लागून देवारा करून घेऊ नये, असं म्हणत छगन भुजबळावर निशाणा साधलाय. Surya 20 मराठी, जालना.
आहे असा आरोप झाला.
नाही, ते जोपर्यंत काँग्रेसचा सुपडा साफ होत नाही तोवर तो गप्प बसत नाही आता. कारण त्यांनी ते छगन भुजबळच्या विचाराच्या आहारी गेला आहे आणि जो जो नेता, जो जो माणूस छगन भुजबळच्या आहारी जाईल तो नेता संपल्याशिवाय राहत नाही, ते पक्षसुद्धा संपल्याशिवाय राहत नाही. आत्तापर्यंत तुम्ही नाशिकची हिस्ट्री येऊन बघा, नाशिकच्या सुद्धा प्रत्येक मतदारसंघात त्याचं कोणासंगच जमत नाही, कोणासंगच. इतकं म्हणजे प्युअर ऑफिस आहे ते. आणि ह्या असल्या ऑफिसाच्या षडयंत्रात गुंतलाय वडेट्टीवार साहेबसुद्धा. आता चांगलं होतं ते, चांगला माणूस होता, चांगला विरोधी पक्षनेता होता, चांगलं काम करत होता. परंतु आता काँग्रेसचा सुपडा साफ करायला निघाले, कळाले अवकात. आता पाहिला मोर्चा, महामोर्चा त्याचा, काँग्रेसचा महामोर्चा.
हे काँग्रेसचाच मोर्चा होता असं.
काँग्रेसचा मोर्चा ते दीड छटाक होते का?
सरकारनं जरांगे समोर म्हणजे त्यांना शरण जाऊन जरांगे पुढे सरकार झुकले असं देखील म्हणाले.
नाही, ते भावचळून बोलतोय मी. पण तेच सांगितलं की वडेट्टीवार साहेब चांगला होता. छगन भुजबळच्या आहारी जो जो नेता जाईन तो संपतो. कारण माझ्या पुढं सरकार नाही झुकलं तर सरकारला वेदना गरिबांच्या कळाल्या, मराठ्यांच्या. सरकारचं लक्षात आलं की 2 वर्ष झालं ह्यो समाज जर इतक्या करोडोच्या ताकदीनं रस्त्यावरती आहे, तर यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. आता आपण जर आडमुठेवणी केलं तर आपला भाजप पक्ष संपून जाईल. कारण मराठ्यांच्या जीवावरती राजकारण करावं लागतं या राज्यात आणि मराठ्यांना जर आपण वेठीस धरलं आणि मराठ्यांच्याच पोरं संपत ठरलो तर आपल्या कपाळाला कवाच गुलाल लागणार नाही, हे सरकारच्याही लक्षात आलं. म्हणून सरकारनं ते वेदना लक्षात घेतल्या. झुकायचा आणि दडपायचा काय संबंध? आम्ही काय बोललो का त्यांना, काही केलं का? अहो शांततेत गेलो नाही, तितके करोडो लोक मागं म्हणल्यावर मोकळा कोणीच माघारी नाही जात, धिंगाणा घालूनच येईल. पण हे राज्य आमचं आहे, या राज्यातली गोरगरीब जनता ओबीसीची आमची आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक आमचे आहेत, आम्ही कसा धिंगाणा होऊन देणार? आणि सरकार त्याच लक्षात आलं की गोरगरीब मराठ्यांची नोंदी आहे, त्यांचं हैदराबाद गॅजेट आहे, तर आपण दिलं पाहिजे. आणि मोठ्याहून सरकारने वागून मराठ्याबरोबर चालणार नाही म्हणून त्यांनी आमचा गॅजेटचा GR काढला. काल मी विखे पाटील साहेबांना सांगितलं, मला सातारा सुद्धा GR लगेच पाहिजे आता. सातारा संस्थांचा आहे, कोल्हापूर संस्थांचा आहे, पुणे संस्थान आहे, औंध संस्थांचे, मला हे GR पाहिजेत. सांगितलं ठीक आहे म्हणे, आम्ही ते अहवाल घेतोय म्हणे, थोडासा अभ्यास सुरू आहे त्याच्यावरती, तो पण GR लगेच काढतो, कारण जे खरं आहे ते द्यावंच लागणार आहे.
बरोबर. पाटील, 56% OBC आहेत, त्यांना 27% आरक्षण आहे आणि 15% लोकांना म्हणजे मराठा समाजाला 48% आरक्षण दिले जाते असा आरोप आहे.
कोणाचा? ते येडं झालं, ते प्युअर येडं झालं.
वडेट्टीवार.
त्याला ते दिसतं, त्याला हे नाही दिसत की कित्येक तरी जाती OBC आरक्षणात आल्या, त्यावेळेस बी त्यांच्या जागा कमी झाल्या, हे नाही त्यांच्या डोक्यात आहे. ज्या जाती OBC आरक्षणात बसत नाही ते त्यांना चालत्यात. जे समुदाय मागासवर्ग आयोगाचे निकषच पूर्ण करत नाही ते पण सगळ्या जमाती त्याच्यामध्ये घेतल्या, ते त्यांना चालतं. मग फक्त मराठाच त्यांना दुखणं आणि द्वेष कुणाचा आहे? फक्त मराठ्याचा आहे. खूप द्वेष आहे त्यांना मराठ्यांचा. फक्त मराठ्यांना काही नाही मिळालं पाहिजे. मग त्यांचं काही होय ना, किती का बोंबलते मग मोर्चे काढते काही करते. इथून मागं मोर्चे काढायचे ना, OBCचा एवढा तुला पुळका येतो, एवढी माया येते, तर इथून मागच मोर्चे काढायचे की बाबा ह्या जाती आमच्या आरक्षणात आल्यात. आता ह्या वर्षात मागच्या 100 जाती घातल्यात, एकदा 23 घातल्यात, एकदा 33 घातल्यात, आता 15-16 घातल्यात या पाठीमागच्या 15-20 दिवसात. तेव्हा बोंबलायचं ना. इतकं मराठ्यांविषयी त्यांच्या मनात राग आहे ना की खूप द्वेष आहे मराठ्यांचा त्यांना.
पाटील, कोण मूर्ख आहे मराठ्यांना समजत नाही का? जरांगे माझी लेकरं लेकरं म्हणत आहे, आमचे काय बकरे आहेत का? भैताळ जरांगेला मराठा तरुणांचा फायदा कुठे होतो हे कळत नाही.
हे शब्द कोणाचे आहेत माहिती आहे का तुम्हाला?
आरोप.
2 वर्षापूर्वीचे अंबडचे सभा आठवा. हे बकरू शब्द हे छगन भुजबळचा आहे. म्हणजे हे छगन भुजबळच्या आहारी गेले हे लोक. ती परळीची एक लाभार्थी टोळी ज्यांची उंची मराठ्यांनी वाढवली, जिल्हाभरात मालक केलं, आज तेच त्या छगन भुजबळच्या आहारी जाऊन इकडचे तिकडचे माकड गोळा करतात दोघं तिघं जण आणि ते बीडमध्ये आरडायला लावतात. त्यांच्या ध्यानातच आहे ना हे आपण ह्या छगन भुजबळच्या आहारी गेल्यामुळं आपलं राजकीय अस्तित्व संपायला लागलं. तोच प्रकार परळीच्या लाभार्थी टोळीसारखाच प्रकार आता वडंडीवारचा व्हायला लागला. परडं उघडं, अरे बाग आता झोपत नाही रातभर त्याला, बिगर पाण्याची टाकी द्या आता.
तिथं भुजबळ
त्याला सण होतो का नेता झालेला दुसरा दुसरा जमत नाही त्याला. धनगराचा एक बांधव म्हणला आता आमच्याकडे नेतृत्व आलं पाहिजे. लाल पाडा होता, लाल असा येवल्यात आली बाबा, लाल पाडा होता असं दुसरं जमत नाही त्याला. त्या तवाच आळ्या वळवळ करतात त्याच्या, दुसरं नाही जमत त्याला, सगळं त्यालाच लागतं मरूस तर.
इतकं आपल्या बुद्धीचं आहे ते. त्याला कोणी मंत्री झालेला जमत नाही, कोणी आमदार निवडून आलेला जमत नाही, तेव्हा लागतो फक्त, नाही मग त्याच्या ऐकण्यात लागतात. काय बांधून ठेवतो का नोकर म्हणून तो आहे मग सगळ्याला? इतकं इथं नाही आलं ते. अरे ते बिचारं पोरग आमचं ते बोर्डे भैया मेलं ना उपाशी तापाशी राहू राहू, एक दिवस नाही आला, नुसतं भाषण ठोकीतो. ते नागपूरवाला बी नाही आला. परळीची टोळी तात्पुरती आली ती नाविलाज होता म्हणून, तर त्यांनाही देणं घेणं नाही. याला फक्त ना हे येवल्याच्या अलीबाबाला एकच गोष्ट लागते, त्याच्या मोर्चाला गर्दी. मग बंजारा समाजाचं वाटलं झालं तरी चालन, पण माझ्या मोर्चाला जमत असतो तो. धनगराचं वाटलं झालं तरी चालेल. एकदा मला नाही का धनगराला एसटीतून आरक्षण द्या अलीबाबा म्हणला का? कशाला मोर्चाला पळा तर त्याच्या? हे तुमच्या लेकरांचे वाटोळे करणारे लोक आहेत. आम्ही तुमच्यावर त्याच्या इतका कधीच वार केलेला नाही. हा, एखाद्या दिवस फटकून बोललो असतो, पण आमच्या मराठ्यांइतकी दयामाया कोणालाच नाही. शेवटी आम्ही वेळेवरती दयामायाच करतो. आम्ही कधीच ओबीसी म्हणत नाही, लहान भाऊ मोठा भाऊ सुद्धा म्हणत नाही. दुःख लागलं की लगेच डोळे पुसायला जाणारे लोक आहेत आम्ही. हा, एखाद्या वेळेस बोलत असतील, मग गाव तिथं थोडंफार बोलाचाली होती, तालुका तिथं बोलाचाली होती, जिल्हा तिथं बोलाचाली होतच असती. एक परिवार असल्यासारखे ओबीसी मराठा आहेत, पण यांचे इतकं काय संपित नाही. पण आता ते आहारी गेले सगळे. आता छगन भुजबळच्या आहारी गेले तर छगन भुजबळ सगळ्या ओबीसींचे जेवढे खरे नेते आहेत ना सगळ्याला बरबाद करणार.
मग या टीकेकडे कसं बघता? वडेट्टीवारांची टीका ही त्यांच्या तोंडातली नाही.
नाही, आजपासून त्याला किंमतच नाही द्यायची आता. ते काय अवकाश आहे, ते सगळं काँग्रेस संपायला लागलं आता. आई ते काँग्रेसमध्ये ओबीसी नेते नाहीत काय?
बरं पाटील, 17 तारखेला बीडमध्ये मोर्चा निघतोय ओबीसीचा.
नाही नाही, ओबीसीचा नाही, ओबीसीचा हां, ते जातीयवादी अलीबाबाचा मोर्चा आहे, ओबीसीचा त्याच्यात काही संबंध नाही.
म्हणजे
हां, ओबीसीचा काय संबंध नाही. ते काय एसटीत आरक्षण द्या म्हणतो का धनगराला? हां, त्याचं काय म्हणणं आहे नेमकं? कोणाला सुधरलं का 18 पगड जातीच्याला? आता फक्त मोर्चाला कुंभार जवळ करीन, काही कडी वडरी रजपूत जमा जवळ करीन, आता बंजारा जवळ करीन, आता धनगरांना जवळ करीन, आता सगळ्यांना एवढा मोर्चा असतो फक्त गोड गोड बोलन, या आपण आलो पाहिजे, आपण दिसलो पाहिजे, तेव्हा ताकद दिसली पाहिजे, पुरी ताकद लावा सगळ्या जातीच्याला गोरगरिबाला म्हणून. आता मग त्यात काय नावे असतील, सोनार असतील, जे जे छोट्या छोट्या गरीब बिचारी जाती आहेत, मुस्लिम दलित असतील, यांना फक्त या म्हणून. त्याचा मोर्चा झाला की झोपला घरी. त्यांच्या ध्यानात त्यांचा काय फायदा आहे? ते त्याचं फक्त त्याची लाभार्थी टोळी आणि ते तेवढं जातीपुरताच नेता आहे, ओबीसी फीबीसीच नेता नाही तो.
पाटील, एक शेवटचा प्रश्न.
फक्त यांनाच मिळणार, गोरगरीब ओबीसीला 300 जातीला काहीच मिळणार नाही, 300-400 जातीला काहीच नादी लागू नका. आपण आपला राहा. बंजारा समाज कसा ताकदीनं पेटलाय, इतकाच धनगर आता बदला असता तर मागं आरक्षण घेऊन मोकळा झाला असता, जात सुधारली असती. नका नादी लागू त्याच्या. आणखीन तरी वेळ तुमच्या हातातली गेलेली नाही. बंजारा समाजाचं कौतुक करायला लागेल, कसे पठ्ठे उतरलेत यायला त्याला म्हणजे वाघ.
भेटलंच पाहिजे त्यांना, कसं काय भेटत नाही? ही भूमिका पाहिजे. दुसऱ्याच्या उगा शेंबडात माशी लोळा लावून तिथं तिथं हिंडत येतं, टकूचे चार पाच घेऊन हिंडत येते आणि त्याच्या नादी लागले तो उगाच उगं कामान धामाचे. इकडं कचाकच ताकद लावा ना. बघा बरं, हे धनगर बी कसा चेतला होता आता जालन्याला, मिळत नाही, त्याच्या नादी लागला ना तुमचा देवारा होईल. लागू नका, तुमचं आमचं काय वाईट नाही. ओबीसींना मी जाहीर हात जोडून सांगतो, गोरगरिबांना, बाबा हो तुमचं आमचं काय नाही, आमच्या नोंदी सापडल्यात म्हणजे आमचं वावर सापडलंय, सातबार आहे, तुम्हाला द्यावा लागेल, आमच्या लेकरावर अन्याय करू नका त्यांचा आणि यांच्या तुम्ही नादी लागू नका. गावागावात आपले समज चांगले ठेवा आणि चांगलेच ठेवायचे. तुम्ही विरोधात आलात तरी मी आरक्षण घेणार आहे, नाही आलात तरी घेणार आहे. आणि हे सिद्ध झालेलं आहे आत्तापर्यंत. 58 लाख लोक नोंदीनं 3 कोटी मराठी आरक्षणात गेलेत. हैदराबादचं गॅजेट घेतले, सातारा संस्थांचं बी घेणार आहे, तरी मिळणारच आहे. आणि मग मिळणार आहे तर नाराजी कशाला, प्रेमाने राहू ना. काय काय त्या येवल्यावल्याचं नका मागं राहू, त्याच्या वाटोळ करेल तुमचं देव.